सोमय्या विद्याविहार मुंबई संचलित सोमय्या विद्या मंदिर लक्ष्मीवाडी या ठिकाणी सोमय्या विद्याविहार मुंबई संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष आणि आमच्या सर्व आजी माजी विद्यार्थ्यांचे, पालकांचे, सहकारी अध्यापकांचे प्रेरणास्थान आदरणीय समीर साहेब सोमय्या यांच्या संकल्पनेतून गोरगरीब, कष्टाळू, कामगार, शेतमजूर, शेतकरी यांच्या विद्यार्थ्यांसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे बॅडमिंटन कोर्ट या ठिकाणी आज सुरू करण्यात आलेले आहे. संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष समीरभाई सोमय्या यांच्या हस्ते दिमाखदार सोहळ्यामध्ये त्याचे उद्घाटन झालेले आहे. यामधून भविष्यामध्ये राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय दर्जाचे बॅडमिंटन, टेबल टेनिस खेळाडू तयार होतील आणि हे सर्व आम्हाला फक्त सोमय्या परिवाराचे सर्वसामान्य जनतेविषयी असलेली आपुलकी, जिव्हाळा, प्रेम, स्नेह यामधून या सुविधा उपलब्ध होत आहेत. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे या कुठल्याही गोष्टीसाठी आमच्या सन्माननीय सोमय्या विद्याविहार मुंबई संस्थेच्या वतीने एक रुपयासुद्धा फी घेतली जात नाही. विनामोबदला, विनामूल्य अशा प्रकारे या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा सर्व विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याबद्दल मी मुख्याध्यापक मारुती धायतडक, संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष समीरभाई सोमय्या, संस्थेचे सेक्रेटरी सन्माननीय लेफ्टनंट जनरल जगबीर सिंग साहेब, स्थानिक शाळा समितीचे सेक्रेटरी सन्माननीय सुहासजी गोडके साहेब आणि इतर सर्व संस्था प्रतिनिधी यांचे विशेष आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर संस्थेचे समन्वयक सन्माननीय अश्विनी शेळके मॅडम यांच्याही प्रयत्नातून, यांच्याही मदतीने, सहकार्याने आम्हाला सर्व सुविधा मिळत आहेत. त्याबद्दल मी सर्वांचे, सर्व सोमय्या विद्याविहार मुंबई संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचे सोमय्या विद्यामंदिर लक्ष्मीवाडी परिवाराच्या वतीने आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो आणि थांबतो.
वडिलांनी सांगितलं होतं मला की लक्ष्मीवाडीमध्ये आपली फॅक्टरी तर बंद झाली, पण त्याचे जागा ते जागामध्ये असं काही नवीन करणार की लक्ष्मीवाडी त्यांचे आजीचं नाव होतं, की आजीचं नाव सर्व देशात सर्वांना माहीत पडणार, तसं सांगितलं होतं वडिलांनी. 3-4 वर्षाआधी मी इथं आलो होतो आणि असंच विचार केला की हे जुनं साखरेचं गोदाम होतं आणि स्केल पाहिलं म्हणून मला वाटलं की इथं बॅडमिंटन करू तर. आणि 6 वर्षाआधी आम्ही मुंबईमध्ये सोमय्या स्पोर्ट्स अकॅडमीचं आम्ही काम सुरू केलं होतं. तर विचार आला की हे ह्याचं पुनर्निर्माण करू आणि निर्माण करू म्हणजे काय की इथं आम्ही स्पोर्ट्स अकॅडमी करूया. तर आम्ही याचा आरंभ केला आहे आणि मला खूपच चांगले असं सुविधा भेटली, मला भेटली मुंबईमध्ये. क्लबची मेंबरशिप होती, बॅडमिंटन खेळत होते, स्क्वॉश करत होते, स्विमिंग करत होते. तर विचार आला की आम्हाला सर्व मुलांना असं का नाही? तर ते उद्देशात आम्ही असं विचार केलं की इथं बॅडमिंटनवरून आरंभ करू आणि दुसरे नवीन नवीन स्पोर्ट्स करून जाऊ, तसं आमचे विचार आहे.